रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये. आज आहे दोन ऑक्टोबर म्हणजेच गांधी जयंती आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. तर आज नेहमीप्रमाणे आपला ब्लॉग स्टार्ट होतोय आणि आज गावात चाललो मी. आता आपल्याला गावात जायचंय, तर गावात जाऊन मी दाखवतो कशाला चाललोय ते. बघत राहा आजचा ब्लॉग कंटिन्यू. तर मी आलो आता गावामध्ये. गावामध्ये तुम्ही बघू शकता इथं आपलं हिंदू समाजातील दोन फळांच्या दुकानाचा उद्घाटन प्रसंगी सर्व हिंदू समाज जमलेला आहे. दोन आपल्या हिंदू धर्माचे दोन फळांचे दुकान इथं आजपासून स्टार्ट होत आहे. तर चला.
थांबा थांबा थांबा, असं मागे सारखं सरका, असं मागे मागे हा मोकळा मोकळा जरा असं असं तिरप तिरप असं व्ही व्ही आकार व्ही हा व्ही व्ही व्ही
अरे यार पुढे बाकी
बाजूला बोनी करते.
आख्या बनसोडे. तर आता आम्ही चाललोय पावाला खदानीवर मित्रमंडळ. आख्या प्रो,
हे बाहेर तुम्हाला सामान ठेवलं मध्ये. अरे कुलपावाडा इथं किती आहे रात्री रात्री भारी भारी म्हणले का खालू ओपन आहे.
हा आख्या प्रो घ्या, केळं घ्या, खेळ घ्या. हा पत्ते जरा बेटा टाकणार म्हणजे टाक. ऐका रे. तर आपण आलो आता खदानीमध्ये. इथं आपण आपली गाडी पण धुवून काढून आपण पाहू पण यायचे चालले रिकाम टवळे दगड मारणं दगड.
नीट बरे दगड समजलं
शिव्या नका देऊ रे. येत या गँग.
बरे दगड लागा समजलं पण असं हात लागला असं असं असं
टाक बा डायरेक्ट इकडून टाक डायरेक्ट, अरे इकडून टाक डायरेक्ट.
आणि गेला तर
हा जा ऋषा, ऋषा जाय. आम्हाला गाड्या जायच्या अजून, आमच्या गाड्या जायच्या अजून.
मी आक्याची गाडी ठेवू लागतो.
बर,
आक्या राऊंड मारून मधून गोल डायरेक्ट.
तर आता आपण गाडी धुवून काढू एकदम, मग पाहू. आता आपली गाडी धुवून चालू आहे झाली. ऋषा मग आहे का रे व्हिडिओ काढायला कोणी आहे का?
यानं सुळणी मारली, यांचं सुळ मारली, मोबाईल खाली. मारा रे सुळ. जागी तुझे बघ मार, तू मारणार असं गुंडा.
उलट कोण घेते दम लागला की आणि मग असं मग उलट कोण नाही, दम म्हणजे काय करायचं, जर पुशी वरला त्याला म्हणतात दम. उलट्या मी बाबा उलट्या
चार चार
उलट्या मारून नाही तिथं एकदा बी उलट नाही व्हायचे.
हा चालेल. हा ठीक, दोन
लागले दोन हजार.
पडला का नाही भैया? तिकडून जाणार कुठं, इकडे येणार की नाही तिकडून?
ठीक आहे, सातशे तारीख फिक्स.
तर दिनांक दोन दोन दहा दोन हजार पंचवीस या दिवशी
बस बस, लेवून म्हणतोय, लेवून म्हणतोय.
गेला आणि आज होता दसरा.
सगळे जाऊन तो कैसरा.
बोल गैबान शेवाली की जय.
वा वा,
लय भारी जागा देऊ राहिला. हा बरं आहे, म्हणून स्पोर्ट नोटाच आहे.
तू थांब रे लवड्या.
अरे एवढी भारी जागा इकडे उभं राहिलो.
रोशा स्माइल, तू काय करणार आहे?
मार.
तर आता आमचं फोन झालेलं आहे ना, इथं फोटोशूट केले की ना, आता निघतो आम्ही. हवा नको काढ रे. तर आता मी आपल्या शेतात डॉक्टरला बोलवलं होतं आपल्या गावड्या लावण्यासाठी. तर डॉक्टर आपल्या गावातले जे डॉक्टर करण राजपूत हे पशुसेवा करतात आणि गाई पण लावतात. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी देतोय, करण राजपूत. स्क्रीनवर मी कॉन्टॅक्ट नंबर पण देतोय. एक तर स्क्रीनशॉट काढा, नाही तर सेव्ह करून घ्या, जे आपल्या शेतकरी बांधवांसाठी शेत पशु सेवांसाठी काही काम पडलं तर. तर या ठिकाणी आपण गाई लावून घेतो आता.
तर आता पाहिलं तुम्ही नच गावड्या लावल्या आपण डॉक्टरकडून, त्याला आता तिकडे नेऊन सोडलं गाडीवर. रस्ता लय व्ही I P आपला, गाडी मी नेऊन घातली. आता घरी जातो, पण पुन्हा आपल्याला गावात जायचं आहे. तर तर आता आलो आपण महादेवाच्या दर्शनासाठी गावामध्ये. आई आजोबाईचे पण एकदा दर्शन घेतले. आता जाऊ आपण. इकडं मुळ्याचं आणि भावेचं चालू आहे आपल्या दुकानाचे पूजा करणं. डेकोरेशन गेलं भाऊन मस्त पैकी. तर गावातून दर्शन वगैरे करून मी आलो शेतामध्ये दूध घेऊन, म्हणजे दूध आणायचं होतं. ही टोपी मी घातलेली ती संघाची तयारी आहे. परवा दिवशी म्हणजे चार तारखेला आपल्या गावात संघाचा कार्यक्रम आहे, त्यासाठी साडी पण आपलं शस्त्र म्हणून. तर आता चालू इकडे मालिका पाय ना. तर आता आपल्याला बैलाची ना गावड्याची पूजा करायची आहे, तर पूजा करून घेऊ. बैलाची करते गावड्या बसले मस्त गावड्या, लवकर करून घ्यायची एरवळी चरवळी. महामंगले भूमे त्वदस्ते.
इकडी बाय ना रेव कावडी.
हे टाकल्या त्या गोचिड झाले त्याला गोचिड. बस बस एवढं काय लावून पडतं
हो माय सोनी.
इंजेक्शन.
सर्दीच उघड.
इथले उड्या मारत होती लावाच्या वेळेस, आता नाही लावत ना माय तुला. फक्त उलटू नका माय मावल्या हो. बाबांना पावडर आणला पण फक्त.
घरी यायची याला.
शस्त्र पूजन.
त्याची काय करती जात तिकडी.
जाईल तिकडे.
खात नाही आहे बी. करतेची तिथेच पान नको टाकू. राहू दे. काय नाही म्हणलं तुला तर ऐकत कशी नाही. इतकं पान टाकणं पडतं का?
धरतेस तोंड.
तर आता आपल्या टू व्हीलरची पण मम्मी पूजा करते. तर कसं वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि ब्लॉग आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या.